हमी भाव कांदा तीन हजार रुपये, कांदा तीन हजार रुपये. राज्य सरकारने पंधरा. कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही.
कांद्याला हमी भाव, कांद्याला अनुदान, कांद्याला अनुदान.
हजार आणि बाराशे. आज जर बघितलं तर कांद्याचा उत्पादन खर्चही आज पदरात पडत नाही. या निमित्ताने आपणही राज्य व केंद्र सरकारला विनंती करतोय.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा,
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा
शेतकरी संघटनेचा हमी भाव मिळालाच पाहिजे.
कांद्याला केंद्र आणि राज्य सरकारने जाहीर करायला पाहिजे. त्यानंतर जो आज पाच महिने कमीत कमी राज्य व केंद्र सरकारने पंधराशे रुपये असं अनुदान जाहीर दर हा बा नऊशे ते हजार रुपये किंवा जास्तीत जास्त बाराशे रुपये का कांदा हा बाजारामध्ये विक्री होतोय. हे सर्व विक्री होत असताना कांद्याचा उत्पादन खर्च प्रति क्विंटल पंधराशे रुपये हा उत्पादन खर्च आहे कांद्याला आणि त्याची या ठिकाणी पडतळ पण बसत नाही. खरं तर दोन ते अडीच अडीच ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल हा कांदा उत्पादकांना दर मिळायला पाहिजे, तर कुठंतरी शेतकऱ्यांना त्याचे दोन रुपये मिळतात. हे सर्व करत असताना आज केंद्र व राज्य सरकारने नाफेड आणि एन सी सी एफ या संस्थेमार्फत कांदा जो खरेदी केला आहे तो पण आज कुठंतरी बाजारामध्ये विक्रीसाठी येऊ राहिला आणि तो विक्रीसाठी येत असताना आज दसरा बी संपला, आज पाच महिने झाले तरी शेतकऱ्याचा कांदा हा मोठ्या प्रमाणात खराब होऊ राहिला. या अनुषंगाने जो नाफेड आणि एन सी सी एफचा कांदा आहे, जोपर्यंत शेतकऱ्यांचा कांदा विक्री होत नाही तोपर्यंत नाफेड आणि एन सी सी एफनी हा कांदा बाहेर विक्रीसाठी काढू नये. तसेच सोयाबीनचं सुद्धा मार्केट आज कुठंतरी चार आणि साडेचार हजार रुपये कुठंतरी मिळतंय आणि हे चार हजार रुपये मार्केट मिळत असताना केंद्र सरकारने खरं तर प्रति क्विंटल सात हजार रुपये हे सोयाबीनला हमी भावाचं मार्केट दिलं पाहिजे, तरच शेतकऱ्यांना कुठेतरी दोन रुपये मिळतील. आणि असे अनेक प्रश्न आहे. आज ऊसाचा प्रश्न असेल, ऊसाला सुद्धा एक रकमी एफ आर पी केंद्र आणि राज्य सरकारने न्यायालयाचा आदेश असताना सुद्धा अ, साखर कारखान्याने कुठेतरी मोडा घातला आणि ती एक रकमी एफ आर पी पासून साखर कारखाने दूर जात आहे. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी आहे, ऊस उत्पादकांना एक रकमी एफ आर पी द्यावा आणि निश्चितच सर्व ऊस उत्पादकांना, कांदा उत्पादकांना, सोयाबीन उत्पादकांना राज्य व स- केंद्र सरकारने न्याय द्यावा. या ठिकाणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने नमूद करतो.